सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आर के भटकर यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता R K Bhatkar YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
महिला यांनी तयारी दाखवली की आपल्या इथेही एक भारतीय बौद्ध महासभेची महिला आपल्या पाहुण्यांच्या हस्ते आपण लोकार्पण लोकार्पण करणार आहोत. तरी मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी आमच्या येथील भारतीय बौद्ध महासभा लोकार्पण करावं अशी मी त्यांना विनंती करतो. आता भारतीय बौद्ध महासभेचा भारतीय बौद्ध महासभे भारतीय महिला आघाडीचा भारतीय महिला आघाडीचा या निमित्ताने काटपूर या गावामध्ये महिलांच्या माध्यमातून आपल्या बौद्ध धर्मामध्ये मोठी क्रांती घडेल अशी आपण आशा करूया. येथे भारतीय बौद्ध महासभेची महिला आघाडी काटपूर या गावामध्ये झालेली आहे. तरी ज्या काटपूर येथील महिला आघाडीतील महिला असेल, विशेष शुभेच्छा देतो आणि मान्यवरांचे सुद्धा धन्यवाद.
पूर्ण होत आहे. आपल्या समाजातील अनेक मुलं चांगल्या चांगल्या पदावर जात आहे, कलेक्टर बनत आहे, कमिशनर बनत आहे, कोणी I P S अधिकारी बनत आहे. आणि हेच बाबासाहेबांना अपेक्षित होतं आणि तेच स्वप्न घेऊन आम्ही आज काम करत आहोत. भारतीय बौद्ध महासभेचं स्वप्न आहे की आपल्या मुलांना चांगलं शिक्षण, चांगलं ज्ञान आणि चांगलं संस्कार देणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे. आणि त्यासाठी भारतीय बौद्ध महासभा सत्तावीस प्रकारची शिबिरे राबवते आणि या शिबिरा माध्यमातून समाजाला एक चांगला आदर्श देण्याचं काम भारतीय बौद्ध महासभा करत आहे. आणि मी जास्त बोलत नाही. आणि त्याचप्रमाणे आज काटपूरमध्ये सुद्धा अशाच प्रकारचं उत्साहाचं वातावरण आहे. या धम्मग्रंथाच्या समा समारोप कार्यक्रमाला मी तुम्हा सर्वांना माझ्या वतीनं शुभेच्छा देतो आणि पाहुण्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि माझं लांबलेलं प्रास्ताविक इथे थांबवतो. आणि
धन्यवाद काका. आपल्या कार्यक्रमाला वेळ भरपूर झालेला आहे आणि आपण आतुर असतो की आपल्या पाहुण्यांचे मार्गदर्शन ऐकण्यासाठी, तर म्हणून तेज तुमचे आहे सूर्यचंद्राहूनही जास्त, तेज तुमचे आहे सूर्यचंद्राहूनही जास्त आहे खरे जीवनाचे शास्त्र आणि अशा शास्त्राची आपल्याला खूप जास्त गरज आहे. म्हणून आजच्या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख अतिथी म्हणून माननीय विजय वानखडे सर यांना मी आमंत्रित करते.
जय भीम सर्वांना. बरोबर. किती वाजलेत? नाही. विश्व शांती दूत महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सद्धम्म आणि त्याच सद्धम्माचा गेली अडीच हजार वर्षांपासून सातत्यानं प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ, या तीनही महान रत्नांना त्रिवार अभिवादन. आणि सर्व जाती धर्मातील संत महापुरुषांनी बहुजनांच्या हितासाठी सुखासाठी आपलं जीवन व्यतीत केलं, त्यांना सुद्धा मानाचा मुजरा. ही समारोपीय कार्यक्रमाला मी येऊ शकलो नाही, तुम्ही आमंत्रित केलं होतं मला, हरकत नाही. आणि म्हणून इथले काटपूरचं जे वातावरण आहे अत्यंत धार्मिक, अत्यंत सोज्वळ, अत्यंत मैत्रीपूर्ण असं वातावरण मी मागेही पाहिलं, आताही पाहत आहो. नेहमी तुमच्या कार्यक्रमाला मी उपस्थित असतोय. तर भारतीय बौद्ध महासभेला यावर्षी तुम्ही जे महाराष्ट्राचे संघटक आहेत, जिल्हा जिल्हा अध्यक्ष आहेत वगैरे वगैरे आणि संपूर्ण पदाधिकारी तुम्ही इथं बोलवलेत, त्यांचं मोलाचं मार्गदर्शन तुम्हाला कळेलच. मी काही जास्त बोलणार नाही कारण वेळ खूप झाला. माझी माय म्हणायची, भरल्या पोटी माणूस विचार करते आणि उपाशी पोटी काय करते, भांडण करते, तिरगी मिरगी नाही का? भरल्या पोटी विचार करते. तुमचे पोट भरले आहेत का? नाही आहेत ना? आमचेही नाही आहे, मग भांडण करता का आपण? म्हणून ज्या कार्यक्रमाचं जे आपण नियोजन करतो, आयोजन करतो आणि या कार्यक्रमामध्ये व्हेरी गुड कुसुमताईसाठी एक टाळ्या होऊ द्या. त्याचा भूक ही दोन प्रकारची आहे. पहिला प्रकार जो आहे भुकेचा ते पोटाला लागते आणि दुसरा प्रकार प्रकार जो आहे भुकेचा तो तो डोक्याला लागते. म्हणजे तुम्हाला ग्रहण करण्याची इच्छा भरपूर आहे तुमची, म्हणून तुम्हाला दुसऱ्या प्रकारची भूक आहे हे मला आज माहीत पडलं. परंतु तरी सुद्धा मला असं वाटतंय की जेव्हा आपण कार्यक्रमाचं आयोजन करतो, नियोजन करतो, तेव्हा वेळेचं भान ठेवणे हे अत्यंत गरजेचं आहे. कारण प्रमुख पाहुणे आहेत, ते खूप दुरून येतात, त्यांना बोलण्याचं. सर्वप्रथम जो आपला हा समापनाचा कार्यक्रम आहे, या पवित्र वर्षवासाच्या काळामध्ये तीन महिने जे ग्रंथपठणाचा कार्यक्रम जो तुम्ही आयोजित केला, सर्वप्रथम तुमचं मनापासून अभिनंदन. आणि तुम्ही ज्या व्यक्तीची निवड केली तो वयाने किती वर्षाचा आहे याला महत्व नाही, परंतु इथल्या नवीन पिढीला, युवांना एक प्रेरणा मिळेल असा आमचा करण सुनील भाऊ इंगळे असा काही विषय नाही आहे. तुमच्याकडे भरपूर लोक असतात वाचनात, एखाद्या दिवशी एका म्हणजे एखाद्या वर्षी येऊ शकतो. किंवा तुम्हाला संकल्पपूर्ती करायची असेल, तुम्हाला खरोखर आपल्या जीवनामध्ये काहीतरी आनंद निर्माण करायचा असेल तर ह्या नव्वद दिवसांमध्ये तुम्ही सर्व काही ग्रहण करू शकता. मग नुसतं भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्मच नव्हे तर इतरही इतरही तुम्ही प्रेरणादायी बाबासाहेबांचे चांगले चांगले मोठमोठे पुस्तक आहेत, ग्रंथावली आहेत, ते सुद्धा तुम्ही वाचन करू शकता. अवेरेन पसंती हेच धम्मो सनंतनो असं म्हणतात. आणि काही लोक वाचनाला येतात, ऐकणाऱ्याचं सुद्धा मंगल. तर आणि त्या श्रवण नसतो नुसतं ऐकण्याला महत्व आहे का? नाही. त्यामधून काहीतरी आपल्या जीवनामध्ये चेंजेस आले पाहिजे, काहीतरी बदल आले पाहिजे, आपण आपल्या संकल्पपूर्तीला हात लावला पाहिजे. आज या समारोपीय कार्यक्रमाला तुम्ही मला इथे बोलवलं आणि माझा मान सन्मान केला. भारतीय बौद्ध महासभेचं आणि काटपूर येथील सर्व उपासक उपासिकांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन. दोन शब्दाला इथं पूर्णविराम देतो. जय हिंद.
मार्गदर्शनपर दोन शब्द बोलतील अशी मी त्यांना विनंती करते.
तथागत सम्यक संबुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या आजच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी त्रिवार अभिवादन करतो. या भारतीय बौद्ध महासभेचे डॉक्टर बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर त्यांचे पुत्र सूर्यपुत्र तथा चैत्यभूमीचे शिल्पकार यशवंतराव उर्फ भैयासाहेब आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेची सतत आपल्या या देशाच्या चोवीस राज्यामध्ये भारतीय बौद्ध महासभेचं काम अविरतपणे चालू ठेवलं अशा महाउपासिका मीराताई आंबेडकर यांनाही या ठिकाणी त्यांच्याही कार्याला मी या ठिकाणी पंचांग प्रणाम करतो. या भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्याही कार्याला या ठिकाणी मी पंचांग प्रणाम करतो. या भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार ॲडव्होकेट बाळासाहेब उर्फ प्रकाश आंबेडकर यांच्याही कार्याला या ठिकाणी पंचांग प्रणाम करतो. या भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय ट्रस्टी हरीश रावलियाजी, ट्रस्टी चेअरमन सुभाष जवंजाळेजी यांच्याही कार्याला मी आजच्या प्रसंगी पंचांग प्रणाम करतो. या आजच्या वर्षवास समाप्ती कार्यक्रम सोहळ्याच्या निमित्ताने जो द्वितीय योग या ठिकाणी निर्माण झाला तो म्हणजे महिला शाखा काटपूर शाखेचा उद्घाटन सोहळा. अशा या संयुक्त कार्यक्रमाच्या निमित्ताने या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या अमरावती जिल्हा भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक प्रकाश बोरकर, या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक आपल्या या भारतीय बौद्ध महासभेचे महाराष्ट्र राज्य संघटक माननीय विजयकुमार चोरपगार सर, आपल्या या भारतीय बौद्ध महासभा महिला शाखेच्या जिल्हा अध्यक्षा मायाताई धांडेताई, या भारतीय बौद्ध महासभेच्या महिला शाखेच्या सरचिटणीस विद्याताई वानखडे, आपल्या भारतीय बौद्ध महासभेचे जिल्ह्याचे समता सैनिक दलाचे उपाध्यक्ष पुरुषोत्तमरावजी वंजारी, आमच्या भारतीय बौद्ध महासभेच्या महिला शाखेच्या संस्कार सचिव मीनाताई आठवले, वानखडे सर आणि उपस्थित आपण या गावातील सर्व बौद्ध उपासक, धम्म उपासक, धम्म उपासिका यांना मी सर्वांना मानाचा जय भीम करतो. जय भीम. बोलणार नाही. आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत आमचे प्रकाशजी बोरकर, आमचे राज्य संघटक आहे विजयकुमारजी चोरपगार यांना आपल्याला ऐकायचं आहे. त्या आपलं जे भारतीय बौद्ध महासभेचं काम आहे ते आपल्याला अविरतपणे चालू ठेवायचं आहे. हे आज त्या भारतीय बौद्ध महासभेमध्ये तुम्हाला काम करण्याची संधी मिळते आहे. खूप तुम्ही लकी आहात, खूप तुम्ही संधीवान आहात. तुम्ही सांगा, ही संघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेली संघटना आहे आणि आम्ही त्या संघटनेचं काम करतोय. झाली पाहिजे, मोठी नाही झाली पाहिजे, याचाच त्यांचा प्रयत्न राहतो आणि ते त्यांचा प्रयत्न सफल करण्याचा प्रयत्न करीत असतात. याच्याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. मी आज आमच्या राज्याचे संघटक आहेत विजयकुमारजी चोरपगार, जिल्ह्याच्या वतीने सांगतो बोरकर साहेब यशस्वी होईल इतकंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो आणि माझं लांबलेलं मनोगत या ठिकाणी थांबवतो. जय भीम.
अध्यक्ष प्रसंगी आपल्या सर्वांना मंगलमय अशा शुभेच्छा देतो. भारतीय बौद्ध महासभेमध्ये शाखा उद्घाटन झालेलं आहे आपल्या गावचं आणि या सर्व समस्त पदाधिकाऱ्यांना मी पुढील कार्यासाठी पुढील कार्यासाठी मंगल कामना करतो. भारतीय बौद्ध महासभेच्या महिला शाखा, पुरुष शाखा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो आदेश दिला आहे, जो संदेश दिला आहे, त्या संदेशानुसार आपण कार्य करावं अशी मी मंगल कामना करतो आणि पुढील भविष्यासाठी आपणास शुभ चिंतितो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद सर. जसं सरांनी वेळेचं म्हणून लाभलेले माननीय पुरुषोत्तमराव वंजारी सर आपल्याला मार्गदर्शनपर दोन शब्द बोलतील अशी मी त्यांना विनंती करते.
जय भीम, जय भीम, जय भीम. अखिल बुद्ध विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. आज आपल्या काटपूर येथे जो कार्यप्रसंग ठेवलेला आहे वर्षावासानिमित्त, त्या प्रसंगाला ज्या भारतीय बौद्ध महासभेचे सभा ही कोणाची आहे याचं आपल्याला परिपूर्ण माहिती असणं गरजेचं आहे. तीन विभाग आहेत. त्या विभागाचे प्रथम संस्कार विभाग आहे. संस्कारामध्ये दुसरा विभाग आहे आपल्याला ज्या ज्या बाबासाहेबांनी तथागतांचे जे स्थळ माहिती आहे त्या स्थळाला पर्यटन म्हणून जे आपले बांधव भगिनी जातात त्या पर्यटनाविषयी पर्यटन विभाग आहे, प्रचार विभाग आहे आणि या सर्व समाजाला आणि संघटनांना जे संरक्षण दिलं जाते ते समता सैनिक दल. माहीत आहे समता सैनिक दल कोणाला माहिती आहे का? इथे आहे का? बर. या समता सैनिक दलामधून जो कार्यक्रम राबवला जातो त्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आदरणीय प्रकाशजी बोरकर सर, महिलांच्या जिल्हाध्यक्षा मायाताई धांडे, विद्याताई वानखडे आणि मीनाताई वा आठवले मॅडम, तशाच राज्याचे राज्य संघटक ती आमची या भारतीय बौद्ध महासभेची ढाल आहे असे विजयकुमारजी चोरपगार सर. तो बाबासाहेबांचं संघटन घेऊन जर येत असेल तरच त्या व्यक्तीचं काम करायचं आहे. आपल्याकडे येतात, मग ती संस्कारामधून असो, पर्यटनामधून असो की संरक्षणामधून असो, या संघटनेंना आपण या ठिकाणी आपल्या स्तरावर म्हणजे सपोर्टच्या आपल्या एरियामधील प्रत्येक गावामध्ये भारतीय बौद्ध महासभेची समता सैनिक दलाची शाखा कशी उभी होईल यावरती आपण सर्वांनी लक्ष द्यायचं आहे. महासभेची जी शाखा विषयी आपण सर्व नागरिकांनी, उपासक उपासिकांनी त्या विषयावर आपण थोडं काम चालू करावं एवढंच या प्रसंगी.
खूप खूप धन्यवाद सर. अगदी कमी शब्दात खूप मोलाचे मार्गदर्शन तुम्ही आम्हा सर्वांना केले, त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानते. यानंतर प्रमुख मार्गदर्शिका म्हणून
अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी त्रिवार वंदन करते. जी भारतीय बौद्ध महासभा, ज्या ज्या भारतीय बौद्ध महासभेच्या बॅनर खाली तुम्ही आम्ही सगळे काय झालो? बौद्ध झालो. आता तुम्ही महार राहिले का? नाही. जर तुम्हाला हे बौद्धाचं स्थान जर कोणा मिळून दिलं असेल तर ती काय आहे? भारतीय बौद्ध महासभा. या भारतीय बौद्ध महासभा आज तुमच्या काटपूरमध्ये होत आहे आणि या भारतीय बौद्ध महासभेच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय प्रकाशजी बोरकर सर आहेत आजच्या कार्यक्रमाचे. त्याचप्रमाणे राज्याचे संघटक, आज तुम्ही राज्याचा संघटक जर तुमच्या जे जे पूर्ण राज्य सांभाळतात, महाराष्ट्र राज्य सांभाळतात, असे संघटक महाराष्ट्र राज्याचे विजयकुमार चौरपगार सर तुम्हाला लाभलेले आहेत. त्याचप्रमाणे या भारतीय बौद्ध महासभेचे उपाध्यक्ष आठवले सर आहेत, वंजारी सर आहेत, संस्कार उपाध्यक्ष. तसेच या कार्यक्रमाला लाभलेल्या जिल्ह्याच्या सरचिटणीस विद्याताई वानखडे, जिल्ह्याच्या उपाध्यक्षा मीनाताई आठवले आणि या मोर्शी तालुक्याच्या अध्यक्षा क्षितिजाताई ज्या तुमच्याकडे आता आहेत, हे आमचे आर के भटकर सर हे सुद्धा या संस्थेचे उपाध्यक्ष आहेत. या सगळ्या कार्यक्रमासोबत तुमच्यासोबत आणि ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला असे आमचे प्रका प्रकाश भाऊ इंगळे, ह्या कार्यक्रम घडवून आणला. ह्या कार्यक्रमाची पार्श्वभूमी जेव्हा त्यांनी मला सांगितली की ताई वर्षवासाचा समारोप आहे आणि या वेळेस आम्ही तुम्हाला सर्वांना भारतीय बौद्ध महासभेच्या लोकांना आमंत्रित करत आहे, तेव्हा मी प्रकाश भाऊंना म्हटलं की भाऊ मागच्या वेळेस मी इथं आली होती, ओळखत असेल कोणी तर माहीत नाही, पण त्यावेळेसही मी आली होती आणि तेव्हापासून या काटपूरमध्ये एकही शाखा ओपन झालेली असा मला शब्द दिला. आणि खरोखर आज ते बॅनर पाहून मला खूप आनंद झाला की त्यांनी एक शाखा इथं ओपन केली. आता या शाखेच्या एकवीसही महिला इथं उपस्थित आहेत का? ज्या ज्या शाखेमध्ये आहेत त्यांनी हात वर करा. एकवीसही महिला.
ज्यांनी फॉर्म भरले, सह्या केल्या सर, या सर्व आहे.
आहेत ना? हा, ती जबाबदार करायचे असले तर त्यांना धक्का त्यांच्यावर पडणार आहे. आपण शिबिरात सैनिक दल सुद्धा तयार करणार आहोत. वाटणार आहे की भारतीय बौद्ध महासभा ही नेमकी काय करते. लहान मुलांचे सुद्धा आपण संस्कार शिबिर घेऊ शकतो आणि लहान मुलांचे संस्कार शिबिर जर आपण घेतले तर ते लहानपणापासूनच त्यांच्यावर येतात. मुंबई मुंबईवरून आपण त्यांना बोलावू शकतो आणि त्या आपल्या गावात येऊन दहा दिवस राहून तुमच्यामध्ये राहून तुम्हाला प्रशिक्षण देऊ शकतात. त्यांनी प्रशिक्षण दिल्यानंतर तुमच्या गावातल्या ज्याही मुली आहेत त्या मुलींनी जर ते व्यवस्थित केलं तर त्यांना केंद्रीय शिक्षिका सुद्धा बनता येते. केंद्रीय शिक्षिका मीराताई आंबेडकरांनी या महाराष्ट्रामध्ये एवढं मोठं जाळं करून ठेवलेलं आहे की आपल्याला नोकऱ्या तयार केलेल्या आहेत मीराताईंनी, की त्याच्या मागं काम आम्ही तुम्हाला पुरवत जाऊ. त्यासाठी क्षितिजा ही तुमच्या संपर्कात राहणार आहे. तिला कुठलाही गोष्ट आहे जर आपल्याला तीन उपाध्यक्ष, संघटक, अध्यक्ष, सचिव, सरचिटणीस आणि कोषाध्यक्ष आणि तीन उपाध्यक्ष राहणार आहेत. एक संरक्षण उप उपाध्यक्ष राहणार आहे आणि एक संस्कार उपाध्यक्ष राहणार आहे. आणि या झालेले आहे. तुम्हाला पद दिले म्हणजेच तुम्ही काय झालेले आहेत, पदाधिकारी झालेले आहेत. तुम्ही या भारतीय बौद्ध महासभेचं ऋण फेडायसाठी तयार झालेले आहेत, जे आम्हाला आमच्या बाबासाहेबांनी दिलेलं आहे. समता सैनिक दल महिला झाल्या तर तुम्हाला इथून चैत्यभूमीला आपलं समता सैनिक दल म्हणून तिथं सेवा सुद्धा देता येते. हा योग कोणालाही मिळत नाही.